बोगस ड्रायव्हिंग लायसन्स कॅम्प उघडकीस, दोन जण ताब्यात. आरटीओ आणि शिरोळ पोलिसांची संयुक्त कारवाई. जयसिंगपूर शहरामध्ये काही दिवसांपासून व्हॉट्सॲपवर फक्त 1199 रुपयात ड्रायव्हिंग लायसन्स मिळवा असा संदेश मोठ्या प्रमाणात फिरत होता. या संदेशावर विश्वास ठेवून अनेक नागरिकांनी संबंधित मोबाईल क्रमांकावर संपर्क साधत पैसे जमा केले. मात्र हा सर्व प्रकार बोगस असल्याचे पोलीस तपासात उघडकीस आले आहे. सदर बनावट ड्रायव्हिंग लायसन्स कॅम्प जयसिंगपूर शहरातील आंबेडकर सोसायटीजवळील आश्रय हॉटेल येथे सुरू असल्याची माहिती मिळताच आरटीओ आणि शिरोळ पोलिसांनी संयुक्त कारवाई केली. पोलिसांनी त्या ठिकाणी धाड टाकून दोन संशयितांना ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्यांची नावे जमीर मेहबूब सय्यद, वय 29, राहणार तुकाराम महाराज मंदिराजवळ टाकळी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर आणि प्रवीण राजाराम गायकवाड, वय 40, राहणार गायकवाड मळा, तेरवाड, तालुका शिरोळ अशी आहेत. प्राथमिक चौकशीत दोघांनी बनावट लायसन्स बनविण्यासाठी नागरिकांकडून ऑनलाईन तसेच रोख स्वरूपात पैसे घेतल्याचे निष्पन्न झाले आहे. आरोपींकडून काही बनावट कागदपत्रे, संगणक साहित्य आणि मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. शिरोळ पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. या प्रकारामुळे जयसिंगपूर शहरात एकच खळबळ उडाली आहे. आरटीओ कार्यालयाकडून नागरिकांना कोणत्याही खासगी ठिकाणी किंवा व्यक्तीकडे कागदपत्रे न देता थेट शासकीय माध्यमातूनच लायसन्स प्रक्रियेसाठी अर्ज करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पोलिसांनी नागरिकांना अशा फसवणूक करणाऱ्या बनावट जाहिरातींना बळी न पडण्याचे आणि संशयास्पद हालचालींची माहिती तात्काळ पोलिसांना देण्याचे आवाहन केले आहे.
सोशल मीडियावरती जयसिंगपूरमध्ये हे आश्रय हॉटेल जे आहे त्याच्यामध्ये 2 दिवसाचं शिबिर चालू केलेलं आहे अशा प्रकारचे मेसेज व्हायरल झाले होते. त्याच्यामध्ये काही लोकांनी ह्या चौकशी केली असताना कुठल्याही प्रकारची टेस्ट न देता तेव्हा 1299 रुपयामध्ये तुम्हाला लायसन्स घरपोच काढून मिळेल अशा प्रकारचं सोशल मीडियामध्ये सगळं आलं होतं. तर त्याची व्हेरीफाय केल्यानंतर अशा प्रकारचं कुठलंही शिबिर आरटीओ कार्यालयातर्फे आयोजित केले गेलं नव्हतं आणि अशी लर्निंग लायसन्स असेल किंवा फक्त लायसन्स असेल, विदाऊट टेस्ट कुठलंच लायसन्स मिळू शकत नाही. त्याच्यामध्ये लर्निंग लायसन्स सुद्धा ऑनलाईन टेस्ट असते, जे अगदी फेसलेस स्वरूपात जरी असलं तरी फेसलेस मध्ये ऑनलाईन टेस्ट असते. कुठलीही टेस्ट न देता हे कुठला प्रकार आहे की डायरेक्ट घरपोच लायसन्स, त्यामुळे आम्ही व्हेरीफाय करण्यासाठी सकाळी पोलीस स्टेशनला रितसर कल्पना देऊन आम्ही चेक केला असता त्यांनी मानवी स्वरूपातल्या पावत्या देऊन अर्ज दाखल करायचं काम सुरू केल्याचं आढळलं. तर त्याच्यामध्ये हा सगळा गैरप्रकार आमच्या लक्षात आला की याच्यामध्ये लोकांची फसवणूक होते. एकतर लोकांचे पैसे लुबाडले जाणार किंवा काहीतरी सिस्टीम मध्ये गैरप्रकार करून लायसन्स अधिकृतरित्या न देता अनधिकृत मार्गाने लायसन्स इश्यू करण्याचा प्रकार लक्षात आल्यामुळे त्या सगळ्या प्रकाराला आळा घालण्यासाठी प्राथमिक स्वरूपात आम्ही याच्यामध्ये धाड टाकून त्याचे सगळे आता मुद्देमाल जो आहे केलेल्या पोलिसांचं पुढचं काम चालू झालं.
अंदाजे किती जण आहेत म्हणजे आरोपी किंवा म्हणजे संशयित?
त्याच्यामध्ये आता दिसलेले आमच्या समोर तर दोघेच आहेत.
की साधारण 400 ते 500 लोकांचे त्यांनी अर्ज आणि पैसे घेतल्याचे आढळले.
आता पुढील कारवाई संदर्भात काय सांगाल?
पुढील आता पोलीस स्टेशनला याच्या संदर्भात जो काय सिस्टीममध्ये हॅक करणे असो किंवा गैरप्रकारे माणूस न येता लायसन्स देण्याचं, म्हणजे सार्वजनिक सुरक्षेची अत्यंत गंभीर बाब आहे. कारण एखादा नॉन क्वालिफाईड किंवा ज्याला गाडी चालवा येत नाही अशा माणसाला लायसन्स दिलं तर सार्वजनिक सुरक्षिततेला प्रचंड मोठा धोका निर्माण होणार आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने जे काही गुन्हे आहेत ते दाखल करण्याचे काम पोलीस करतात आणि आरटीओ डिपार्टमेंट याच्यावर पूर्ण सहकार्य करते पोलिसांना किंवा आम्ही त्याच्या संदर्भात उच्च स्तरावरून त्यांना जे काही इनपुट द्यायचे ते देऊन हा गैरप्रकार थांबवण्याचा प्रयत्न.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.